काश्मीर येथील पहलगाममध्ये पाकिस्तानी आतंकवाद्यांनी हल्ला केला, त्या निषेधात आज मुस्लिम समाजाच्या वतीने मोर्चा काढला आला व निषेध केला करण्यात आला, त्याबद्दल आपण काय
दिनांक 22 रोजी जो काश्मीर येथे पहलगाम येथे जो भ्याड दहशतवादी हल्ला झाला, सर्वप्रथम मी भारतीय म्हणून त्या हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. हा हल्ला जो झाला ती परिस्थिती अशी होती, गेले 3 वर्ष कोरोनामध्ये गेलेला काळ, 370 कलम जे हटवले त्याच्यामध्ये पूर्ण काश्मीरची जनता आणि काश्मीरची अर्थव्यवस्था ही कोलमडीस आलेली होती. आणि आता जवळजवळ 1 ते 1.5 कोट टुरिस्टांची, पर्यटकांची बुकिंग त्या काश्मीरच्या विविध रेस्टॉरंटमध्ये आणि विविध पिकनिक स्पॉटसाठी गेलेली असताना हे सर्व लोक व्यापारी वर्ग, कामगार वर्गातले लोक सुट्ट्यांमध्ये वेकेशनसाठी गेलेले असताना दहशतवाद्यांनी ही नाळ ओळखून त्या निरपराध पर्यटकांवर, 28 पर्यटकांवर जो भ्याड हल्ला केला आणि तो भ्याड हल्ला करत असताना आपल्या सरकारकडून ज्या एजन्सीला माहिती मिळालेली होती काही धोक्याचे संभावना आहे त्याच्याकडे बहुतेक दुर्लक्ष करण्यात आलेले दिसतंय. कारण जो पहलगाम आहे ते ज्या ठिकाणी हल्ला झाला एक छोटासा रस्ता आहे त्या खिंडीतून आणि त्याच्यामधून जेव्हा फायरिंग झाली तर त्या लोकांना पळता सुद्धा आलेलं नाहीये. अशा वेळी 5 मिनिटामध्ये आर्मी सपोर्ट बॅकअप येणे आवश्यक असताना अर्धा ते पाऊण तास कुठलीही मदत त्या ठिकाणी मिळालेली नाही. स्थानिक लोकांनी, टुरिस्ट लोकांच्या नातेवाईकांनी, उरलेल्या जिवंत असलेल्या लोकांनी जखमी लोकांना व मृत लोकांना मदत केली आणि जवळजवळ शेकडो लोकांचे प्राण वाचवण्यास त्या स्थानिक घोडसवारवाल्यांनी, खच्चरवाल्यांनी, गाईडवाल्यांनी मदत करून जो संदेश दिला का आम्ही दहशतवादाला घाबरत नाही. बंदुकीच्या गोळीसमोर जो शहा होता म्हणून जो एक घोडेवाला होता त्यांनी बंदुकीला आडवा आला आणि म्हणला यांना का मारताय, यांचा काय दोष आहे. तरी पण त्यांनी त्याचा विरोध करून त्यांनी शेवटी ते AK-47वाल्याच्या अंगावर झेप घेतली दहशतवाद्याच्या आणि त्यात दुसऱ्या दहशतवाद्याने त्याला गोळी मारून शहीद केलं. त्यामुळं जवळजवळ 20 ते 25 लोक टुरिस्ट लोकांना पळण्यासाठी आणि सुरक्षित ठिकाणी जाण्यास मदत मिळाली आणि तेवढ्या लोकांचे प्राण वाचले. यानंतरच्या सर्व याच्यामध्ये स्थानिक हॉटेल्स असून द्या, स्थानिक ट्रान्सपोर्टवाले असून द्या, शेतकरी असू द्या, तिकडचे बगीचेवाले असू द्या, त्यांनी जी मदत केली ती खरंच भारताच्या एकात्मतेसाठी एवढी जबरदस्त हे आहे, उदाहरण आहे का त्यांनी संपूर्ण भारताच्या कोण्याकोपऱ्यातून गेलेले लोक आणि त्या काश्मीरच्या लोकांनी ह्या हल्ल्याच्या दिवशी झालेला काळा दिवस म्हणून पाळण्यात येईल असं डिक्लेअर केलं. आपले सगळे घरं, आपले उद्योग, सगळे धंदे बंद करून संपूर्ण त्या खोऱ्यातले लोक यांच्या ह्याच्यासाठी लागले, मदतीसाठी आणि यांच्या हॉस्पिटल सुविधासाठी आणि यांना धीर दिला. धीर असा दिला नाही ना खांद्यावर हात ठेवून, कुणी घरात नेलं, कुणी रेस्टॉरंटमध्ये नेलं, कुणी त्यांना लपवलं, कुणी त्यांच्या दवाखान्याचा इलाज केला आणि तुम्हाला आम्ही जोपर्यंत विमानाची याची सुविधा पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला धीर देऊ आणि त्यांनी मदत केली हॉस्पिटलची. आणि आज हजारो सोशल मीडियावर व्हिडिओ टाकलेले आहेत. आपलं जवळजवळ पुण्यातूनच एक 25-30 व्हिडिओ आलेले आहेत, जे लोक महाराष्ट्रातील, पुण्यातील, मुंबईतील गेलेले होते, त्यांनी जे आपबीती सांगितली का जे ज्या दहशतवाद्यांचा मनसुबा होता का या देशाच्या अखंडतेला, एकात्मतेला धोका पोचवायचा, त्याच्यावर ही टुरिस्टांनी, पर्यटकांनी आणि त्या काश्मीरी जनतेने दिलेली एकात्मतेची चपराक आहे, ही नक्कीच भारताला अजून येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीत आणि एकात्मतेत मजबूत करेल आणि येणाऱ्या काळामध्ये असे हल्ले होऊ नये याच्यासाठी केंद्राने कठोर पावले उचलावे. आणि एक गोष्ट सांगून मी सांगतो, ये कुर्सी है तुम्हारा जनाजा तो नहीं, ये कुर्सी है तुम्हारा जनाजा तो नहीं, कुछ कर नहीं सकते तो उतर क्यों नहीं जाते. एवढे बोलून मी माझं हे मनोगत संपवतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 दिवसापूर्वी पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्याच्यामध्ये आपले भारतीय लोक जे शहीद झालेत त्यांना सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. आज महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीने जो निषेध मोर्चा काढण्यात येतो किंवा जे भावना व्यक्त केले जात आहे त्याच्यातनं साध्य होतं की सिद्ध होतं की मुस्लिम हा भारतीय समाज हा भारतीय मुस्लिम आहे, एका पाकिस्तानी मुस्लिम नाही आहे. हे भारतात राहून भारताला मदत करणारे मुस्लिम समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून मुस्लिम समाज आपल्या सोबत राहिलेला आहे, भारतीय लोकांच्या सोबत राहिलेला आहे आणि त्यांनी आजही दौंड शहरामध्ये सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यांनी दाखवून दिलं की आम्ही पाकिस्तानच्या जवळ सोबत नाही तर पाकिस्तानच्या विरोधात आहे आणि वेळ पडली तर पाकिस्तानसाठी या पाकिस्तानला जाळून टाकण्यासाठी सर्वात पुढं कोण राहील तर मुस्लिम समाज राहील. या सर्वांच्या वतीने आज त्यांचा जाहीर निषेध करतो. मुस्लिम पाकिस्तानच्या ज्या लोकांनी, ज्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्याचा आपल्या सर्वांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि थांबतो.
22 तारखेला पहलगाम ह्या ठिकाणी जे आतंकवादी आपल्या भारतीय लोकांवर आतंकवाद्यांनी हल्ला केला त्याचा निषेध करण्यासाठी आज मुस्लिम समाजाच्या वतीने इथं एक मोर्चा काढण्यात आला होता. आणि एक मी सांगू इच्छितो की मुस्लिम समाज भारतासोबत आहे, होता आणि आहे आणि राहणार आहे. कारण का ह्या देशामध्ये जे गंगा जमनी तहजीब आहे ते अजून आहे. त्या ठिकाणी झालेल्या हल्ल्यामध्ये जे मुस्लिम समाजाने तिथल्या लोकांना मदत केली, आपले लॉजमध्ये म्हणा खाण्यापिण्यासाठी, त्यांचं बी हिथं योगदान आहे. आणि देशासाठी जे आपले भारत सरकारने जे आता पाकिस्तानचं हुक्का पाणी बंद करण्याचं ठरवलेलं आहे, कडक शासन करून त्यांना रस्त्यावर आणून त्या आतंकवाद्यांना कुठलीही जातपात नसती हे तर सगळे सांगत असतो आपण, परंतु निश्चितच त्यांना हे करून चौकामध्ये फाशी देण्यात यावी एवढंच भारत सरकारला सांगतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण इथल्या भारतामध्ये जे डिफेन्स मिनिस्टरी आहे त्याच्यामध्ये हे करून, कारण का काश्मीरमध्ये लाखोच्या संख्येने फौज असताना सुद्धा त्या ठिकाणी हा हल्ला होतो कसा, ह्याच्यावर बी विचार करण्याची गरज आहे. कारण का एक शेर सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. तू इधर उधर की बात न कर, तू इधर उधर की बात न कर, पहले ये तो बता काफिला क्यों लूटा, पहले ये तो बता काफिला क्यों लूटा, मुझे रहजनों से गिला नहीं तेरे रहबरी का सवाल है, मुझे रहबरों से गिला नहीं तेरे रहजनों से गिला नहीं तेरे रहबरी का सवाल है. धन्यवाद.